शेतकरी अभ्यास दौऱ्यातून शेतकऱ्यांनी नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करून पारंपरिक शेतीबरोबरच आधुनिक पद्धतीची शेती कशी करता येईल याचा अभ्यास करावा. पारंपरिक शेती पद्धतीमुळे उत्पादन कमी होत असल्याने आधुनिक शेती पद्धतीचा अवलंब करावा, अशा शुभेच्छा देऊन राज्याचे गृह ग्रामीण गृहनिर्माण शालेय शिक्षण सहकार व खनिकर्म राज्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी शेतकरी अभ्यास दौरा बसला हिरवी झेंडी दाखवून रवाना केले. पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या प्रयत्नातून नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीने आधुनिक तंत्रज्ञान आधारित प्रशिक्षण व कृषी विज्ञान केंद्र बारामती व जैन इरिगेशन जळगाव येथे अभ्यास दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते.
त्यांची इच्छा होती की आपल्या जिल्ह्यातले शेतकऱ्यांनी आर्थिक दरडोई उत्पन्न जे आर शे एक पीक प्रकारची पीक पद्धती आहे, सगळ्यांना माहिती आहे, सोयाबीन, कापूस, तूर, हरभरा आणि गहू कुटुंबाचा गुजारा इथून पुढे होणार नाही. तर आपल्याला एक प्रकारच्या पीक पद्धतीत बदल घडून बदल घडवून आणायचा आहे. त्याचा झालेला नाही. साहेबांनी आदेश दिल्या दिल्या आपल्या ह्या दौऱ्यासाठी पूर्ण जिल्ह्याच्या दोनशे चौसष्ट शेतकरी आपण चाललो. आपल्याला तातडीने सगळेजण फक्त चर्चा करतो, पश्चिम महाराष्ट्रातले शेतकरी श्रीमंत आहेत, आपल्या शेतकऱ्यांचे टोटल कल्टिवेबल लँड जे आहे त्याच्या पन्नास टक्के क्षेत्र हाय व्हॅल्यू क्रॉप आहे तिथं, म्हणजे अशा प्रकारचे शेती पद्धती आहेत. आपल्याकडं आपण जर बघितलं सर, आपल्याकडं जिल्ह्यामध्ये चार लाख पंच्याहत्तर हजार हेक्टर खरीप खरीपाचं क्षेत्र आहे, फक्त सहा हजार फळपिकाखाली आहे.
आपल्या वर्धा जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आयोग या ठिकाणी उपस्थित झालेले आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी, आपले जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी सन्मान्य तोटावारजी, अधिकारी, पदाधिकारी आणि विकास दौऱ्याचं आयोजन केलं. ते सर्व सन्माननीय शेतकरी बंधू भगिनी, आपल्या सर्वांना ह्या दौऱ्यांच्या प्रचंड समस्या किंवा आपला शेतकरी हा कसा अडचणीमध्ये आहे, त्याची पिकाची पद्धती कशा पद्धतीत नेहमी आपल्या विदर्भातल्या शेतकऱ्याचं कंपॅरिझन केलं केलं जातं. असं असताना त्याच मेहनती आहे, परंतु त्याच्या ज्ञानामध्ये अजून भर टाकण्याकरता, त्याची माहिती अजून वाढविण्याकरता दिली पाहिजे. तर माझं असं वाटतं की तुम्हाला बरीचशी माहिती या दौऱ्याच्या विनंती आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये प्रचंड कष्ट घेऊन शेतीत आणि यशस्वी झाले, काहीतरी वेगळं केलं. माझ्या त्याच्यावर विश्वास एकर एकर सहा हजार एकर आहे. तर हे माहिती इतर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळाली पाहिजे अशी अपेक्षा त्या ठिकाणी आहे.